स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शहर स्वच्छ आणि सुंदर करण्याकरिता महिलांनी पुढाकार घेऊन आपलं घर आणि आपला परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी घ्यावी. तसंच स्वयंसहाय्यता गटातील सर्व महिलांना या अभियानामध्ये सामावून घ्यावं, असं प्रतिपादन पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी सोलापूर महानगरपालिकेमार्फत आयोजित महिला मेळाव्यात केलं. सोलापूर महानगरपालिका स्वच्छता विभाग आणि डे एन यू एल एम विभागाच्या वतीनं महापालिकेतील यशवंतराव सभागृह येथे शहरातील महिला बचत गटाच्या अध्यक्षा आणि सचिव यांची प्राथमिक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये महापालिकेच्या वतीनं दोन डिसेंबर ते बारा डिसेंबर या कालावधीमध्ये विशेष स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली आहे. या मोहिमेमध्ये महिला बचत गटांचा सहभाग महत्त्वाचा असणार आहे. यामुळं या महिला बचत गटांना या मोहिमेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. या बैठकीमध्ये बचत गट महिलांकडून शहरातील स्वच्छतेबाबत अभिप्राय घेण्यात आले आणि त्यामध्ये सुधारणा होईल असा आराखडा तयार करण्याविषयी चर्चा करण्यात आली. यासोबतच ज्या बचत गट महिला कापडी पिशव्यांचं उत्पादन करतात अशा बचत गटांना व्यापारी संघटनेसोबत महानगरपालिकेमार्फत जोडून देण्यात येईल. त्यामुळं शहरातून प्लास्टिकचा उपयोग कमी करण्यास मदत होईल. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी बचत गट महिलांसमोर आर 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 या संकल्पनेची माहिती दिली.
स्वच्छता विभागामध्ये जे जे काही करता येईल त्याचा आम्ही आता मायक्रो प्लॅनिंग केलेलं आहे. परंतु कुठल्याही शहरामध्ये त्या शहराची जी ओळख असते, ही ओळख म्हणजे ते शहर किती स्वच्छ आहे, त्या शहरातल्या नागरिकांचं जे जीवनमान आहे ते किती लिव्हेबल आहे किंवा राहण्याजोगं आहे का, हे ठरवून त्या शहराप्रती एक इमेज तयार झालेली असते.
या आर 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 सेंटरमध्ये ज्या नागरिकांकडे वापरात नसलेले कपडे, खेळणी, भांडे, उपकरणे इत्यादी असतील त्या नागरिकांनी या आर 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 सेंटरमध्ये सुपूर्द करावेत असं आवाहन त्यांनी केलंय. हे जमा केलेलं साहित्य या बचत गट महिलांकडून नूतनीकरण करून वापरण्यायोग्य करून गरजू लोकांना वापरण्यास देता येईल असंही ते म्हणाले. हा मेळावा महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त रवी पवार, शहर प्रकल्प अधिकारी तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक अनिल चराटे, शहर अभियान व्यवस्थापक समीर मुलाणी, सर्व समुदाय संघटक तसंच शहरातील सर्व मुख्य आरोग्य निरीक्षक यावेळी उपस्थित.